नमस्कार, आपला धुळे न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आता आपण आजच्या ठळक घडामोडी. मी दिलीप चौधरी. सुवर्णकार समाजाच्या आराध्य दैवत संत श्रेष्ठ नरहरी महाराज यांचे स्मारकाचे गिरीश महाजन यांच्या हस्ते झाले लोकार्पण. ओबीसींचे आरक्षण मिळावे म्हणून यासाठी कल्याण भवन येथे दिलीप देवरे यांनी चर्चासत्र केले होते आयोजित. केलारी समाजाला न्याय मिळावा म्हणून मागासवर्गीय आयोग सदस्य लक्ष्मण हाके पाड्यावर जाऊन पाहणी करून घेतली मीटिंग. सुवर्णकार समाजाचे आराध्य दैवत संत नरहरी महाराज यांचे भव्य स्मारक महापालिका प्रांगणात उभारण्यात आले. संत नरहरी महाराजांचे स्मारक संपूर्ण महाराष्ट्रात नव्हे तर देशातील पहिले व सर्वात मोठे स्मारक ठरले. सुवर्णकार समाजाच्या इतिहासात पहिल्यांदा नोंद झाली असा क्षण आज जाणवतो आहे, असे गौरवोद्गार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांनी स्मारकाच्या लोकार्पण प्रसंगी काढले. या लोकार्पण सोहळ्याचे अध्यक्ष आमदार गिरीश महाजन हे होते. उपनगराध्यक्ष भूपेशभाई पटेल, आमदार जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कदम बांडे, सुवर्णकार समाजाचे अध्यक्ष तथा महापौर चंद्रकांत सोनार, महापौर भगवान गवळी, आयुक्त अजित शेख, उपायुक्त गणेश गिरी, भाजपाचे महानगराध्यक्ष अनुप अग्रवाल, माजी महापौर कल्पना महाले, जयश्रीताई अहिरराव, सभापती संजय जाधव, वंदनाताई थोरात, राजेश पवार, सुनील बैसाने, शीतल कुमार नवले, हिरामनप्पा गवडी, प्रतिभाताई चौधरी, भारतीताई माळी, देवेंद्र सोन, हबप मेघराज महाराज, खगेंद्र महाराज, ज्ञानेश्वर माऊली, सचिव नंदकुमार वडनेरे, अजय नाशिककर, सुनील तात्या देवरे, मनप्पा सचिव मनोज वाघ, पुष्पाताई सोनार, जगदीश देपूरकर, विजय जगताप आदी सर्व यावेळी उपस्थित होते.
श्रेष्ठ शिरोमणी नरहरी महाराज यांचा नवीन महानगरपालिकेमध्ये स्मारक उभं करण्याचा आणि त्याचा लोकार्पण सोहळ्यासाठी आवर्जून अनेक मान्यवर सबंध महाराष्ट्र नव्हे तर सबंध मध्य भारतामध्ये आलेले आहेत. या कार्यक्रमामध्ये आपल्या सगळ्यांचा विशेष आग्रह असल्यामुळे अध्यक्ष म्हणून लाभलेले आमचे सगळ्यांचे नेते आणि मार्गदर्शक माजी जलसंपदा मंत्री आणि आरोग्यामध्ये या देशामध्ये उल्लेखनीय काम ज्यांनी केलं असे माननीय गिरीशभाऊ महाजनजी, नरहरी महाराज यांच्या जयंतीनिमित्त त्यांच्या चरणामध्ये नतमस्तक होऊन मी त्यांना अभिवादन करतो. महाराष्ट्रामध्ये संतांची भूमी आणि विविध लोक या संतांना आपल्यामध्ये की आपल्यातला संत आहे असं समजून सातत्याने या महाराष्ट्रामध्ये एक प्रकारची वार वारकरी वारकरी संप्रदायाची ही प्रथा पिढ्या ना पिढ्या, शताब्दी ना शताब्दी हे चालत राहिली. आणि म्हणून आपण पाहतो की महाराष्ट्रामध्ये एक वेगळं पुरोगामित्व आहे, एक वेगळा विचार, सर्वांना घेऊन जाण्याचा विचार हा सातत्याने महाराष्ट्रामध्ये असतो. आज आम्हाला सगळ्यांना मोठा आनंद होतोय आणि अभिमान देखील होतोय की संत श्रेष्ठ नरहरी महाराजांचं स्मारक हे महानगरपालिकेमध्ये असणार आणि म्हणून या महानगरपालिकेमध्ये सातत्याने पुढच्या काळामध्ये सरस्वती ते नांदणार आहे, इथे वैभव प्राप्त होणार आहे, याचा विश्वास या निमित्ताने मी व्यक्त करू इच्छितो. खरं तर आमचं हे धुळे शहर सर विश्वेश्वरा यांनी निर्माण केलेलं चंदीगडच्या बरोबरीने, पण मागच्या काळामध्ये दुर्लक्षित झाल्यामुळे आणि आमच्याकडे वेगळं राजकारण चालतं, पण त्या राजकारणाच्या पलीकडे समाजातील सारे लोक एकत्रित येतात, विविध पक्षातले लोक एकत्रित येतात आणि या शहराच्या विकासासाठी प्रयत्न करतात. हे देखील मूर्तिमंत उदाहरण आजच्या या कार्यक्रमाच्या निमित्ताने हे आपल्या सगळ्यांसमोर सादर होते. खरं तर धुळे शहराचा चेहरा मोहरा मागच्या या तीन चार वर्षामध्ये फार मोठ्या प्रमाणात बदलतो आणि मला आठवतं की नगरपालिकेची निवडणूक होती आणि या नगरपालिकेमध्ये क्लिअर कट मेजॉरिटी जर दिली तर विकासाचे काम आपल्याला करता येतील अशा प्रकारचं आश्वासन राज्याचे तत्कालीन कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी आपल्या सगळ्यांना आश्वासित केलं. आमचे नेते गिरीश भाऊ, बाबा भामरे साहेब, राजू बाबा असतील, या सगळ्यांनी मिळून हा प्रयत्न केला आणि त्या प्रयत्नाच्या माध्यमातून अनुपजी अगरवाल आणि या सगळ्यांच्या प्रयत्नाच्या माध्यमातून पन्नास नगरसेवक या शहरामध्ये भारतीय जनता पार्टीचे निवडून आले आणि ते काम करण्याची संधी आपल्याला मिळाली. आता यातील टीका टिप्पणीचा भाग जाऊ द्या, त्याला कुठलाही टीका टिप्पणी न करता त्याला एक संधी दिली पाहिजे अशा प्रकारचा आग्रह भाजप धुळ्याचा होता आणि गिरीश भवन आम्ही सगळ्यांनी ठरवलं पण ठीक आहे, त्यांना एक संधी देऊन पाहू. पण आज मला म्हणायचंय की त्यांची कारकीर्द संपत होत असताना खरं तर ते लकी ठरलं, सव्वा वर्ष ठरलं होतं पण जवळपास पावणे तीन वर्ष आता त्यांच्या नशिबाने त्यांना मिळालंय. पण आज कारकीर्द संपत असताना एक चांगले उत्कृष्ट महापौर म्हणून त्यांनी धुळे शहराला खूप काही दिलं असं मला नम्रपणे सांगावं लागेल. मागच्या काळामध्ये महाराणा प्रताप यांचं एक आपण पुतळ्याचं लोकार्पण केलं. आज संत शिरोमणींचा आज स्मारक लोकांच्या अर्पित आपण करणार आणि केवळ रोड पाणी गटर नव्हे तर माणसातली माणुसकी देखील जागली पाहिजे आणि म्हणून संत आपल्या समोर असले पाहिजे. या नगरपालिकेमध्ये जो जो येतील या महानगरपालिकेमध्ये संतांना पाहून प्रेरित होतील. चुकीचा विचार येईल तर संतांची भीती वाटेल आणि चांगलं करायचे विचार येईल तर संतांची प्रेरणा मिळेल. अशा प्रकारचं स्मारक या धुळे शहरासाठी ते लोकार्पित करण्याचा प्रयत्न करतात.
आजच्या बातमीपत्र इथेच संपले.